श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 21 पौर्णिमा जर आपण हा उपाय केला तर आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिकरित्या बदल होताना तुम्हाला बघायला मिळेल. जसं की आपण कष्ट करतोय, मेहनत करतोय, वर्षानुवर्ष तुमचे मिस्टर मेहनत करताय, पण नशिबाची साथ मिळत नाहीये. नशिबाची साथ मिळणं काय म्हणजे काय की आपल्या कष्टाचा योग्य तो मोबदला न मिळणं. प्रत्येक जण फक्त फायदा घेत आहे, त्यांच्या फायद्याचं बघत आहे, पण तुमच्या कष्टाचा तुम्हाला योग्य तो मोबदला मिळत नसेल तर आपल्या पतीला, कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी महिलांनो अतिशय साधे सोपे उपाय सेवा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कोणत्याही पौर्णिमेपासून तुम्ही अवश्य आपल्या घरामध्ये करा. तुमच्या पतीला, तुमच्या मुलाला नक्कीच नशिबाची साथ मिळेल. माता लक्ष्मीची भरभरून कृपा तुमच्यावर होईल. आणि बघा, जे आपण म्हणतो ना की रात्रीतून दिवस बदलणं, असा अनुभव तुम्ही एक दिवस नक्कीच घ्याल. 21 पौर्णिमेमध्ये तुमचं आयुष्य जे आहे ते पूर्णपणे बदलून जाईल. आर्थिक स्थिती जी आहे ती म्हणजे आपण म्हणतो ना की उत्तरोत्तर प्रगती होणं, अशी प्रगती तुमची होईल आणि 100% होईल. कारण बघा, आपण म्हणतो प्रत्येक ठिकाणी तुम्ही म्हटलेलं ऐकलंच असेल की पतीच्या यशाच्या मागे पत्नीचा हात असतो. जरी तुम्ही हाऊसवाईफ असाल, तुम्ही जॉब वगैरे करत नसाल, तर ह्या छोट्या छोट्या सेवा, हे छोटे छोटे उपाय आपल्या मुलांना, आपल्या पतीला नशिबाची साथ मिळावी यासाठी आवर्जून करा. तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र आपल्या पूर्ण आकारात असतो. शास्त्रानुसार या दिवशी चंद्राचा विशेष प्रभाव असतो. तसेच हा दिवस माता लक्ष्मीला देखील विशेष प्रिय असतो. पौर्णिमेच्या दिवशी करण्यात आलेल्या उपायांचे विशेष आणि शीघ्र प्रभाव दिसून येतात. शास्त्रानुसार पौर्णिमेच्या दिवशी करण्यासाठी खूप सारे प्रभावी उपाय, टोटके, सेवा सांगितले जातात. शास्त्रानुसार प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडावर माता लक्ष्मीचं आगमन होतं. म्हणून जर तुम्ही धन प्राप्त करण्याची इच्छा बाळगत असाल तर सकाळी या दिवशी नित्य कामातून निवृत्त होऊन पिंपळाच्या झाडाखाली माता लक्ष्मीचं स्मरण करून पूजन करा व माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये वास करावा यासाठी आमंत्रित करा आणि प्रार्थना करा की माझ्या सोबत माझ्या घरी चल व स्थिर कायमस्वरूपी राहा अशी प्रार्थना करा. यामुळे माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नेहमी बनून राहील. त्याचबरोबर पौर्णिमेच्या रात्री म्हणजे सायंकाळी, ज्याला आपण तिन्ही सांजेची वेळ म्हणतो, तर त्या वेळेमध्ये भगवान श्री हरी श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करायची आहे आणि 11 वेळा श्री सुक्तम व 1 वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. श्री सुक्तम ही माता लक्ष्मीची सेवा आहे आणि माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी कायम वास्तव्य तू इथेच कर म्हणण्यासाठी विष्णू सहस्त्रनामाची सेवा आहे. त्यामुळे आवर्जून श्री सुक्तम तुम्ही म्हटलं तर विष्णू सहस्त्रनामाचं त्यानंतर पठण करत जा.
प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या आगमनानंतर साबुदाण्याची खीर किंवा आपण जी साधी खीर बनवतो तर त्या खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवायचा आहे आणि नंतर तो घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे, बाहेर कोणाला तो द्यायचा नाहीये. याने धनाच्या आगमनाचे मार्ग खुलून नशिबाची साथ आपल्याला मिळून जाते. प्रत्येक पौर्णिमा संध्याकाळी अशी भगवान श्री हरी श्री विष्णू माता लक्ष्मीची पूजा करायची आणि खिरीचा नैवेद्य त्यांना दाखवायचा आणि नंतर रात्रीचं जेव्हा आपण जेवण करतो त्यावेळेला ती जी खीर आहे ती घरातील सर्वांनी ग्रहण करायची. यामुळे तुमच्या कुटुंबात एकोपा, प्रेम सुद्धा वाढेल आणि धनप्राप्तीचे मार्ग जे आहेत ते खुले होतील. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या हनुमानजींच्या मंदिरात हनुमानाच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा आणि 11 वेळा हनुमान चालिसाचा पाठ करावा. तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. त्याचबरोबर तुमचे दाम्पत्य जीवन जन्मभर प्रेमपूर्वक ठेवायचे असेल तर कधीही पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी शारीरिक संबंध ठेवायचे नाही. प्रत्येक पौर्णिमेच्या रात्री 15 ते 20 मिनिट चंद्राकडे एकटक लावून बघितल्याने जातकाच्या डोळ्यांची ज्योत वाढते. त्याचबरोबर प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानाचे तोरण लावल्याने घरातील वातावरणात शुभता येते. तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी असेल, काही दोष असतील तर ते सुद्धा दूर होण्यास मदत होते. तुमच्या घरामध्ये सततचं आजारपण असेल, भांडणं होत असतील, कटकटी होत असतील तर ह्या सुद्धा तुम्हाला हळूहळू कमी होताना बघायला मिळतील. त्याचबरोबर प्रत्येक पौर्णिमेला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारामध्ये हळद आणि गोमूत्र टाकून हे जे पाणी आहे ते शिंपडायचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक पौर्णिमेला हळदीचं स्वास्तिक जे आहे ते तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर काढायचं आहे. असं तुम्ही 21 पौर्णिमा करा. यातील कोणताही जो उपाय तुम्ही कराल ना तो 21 पौर्णिमेपर्यंत करा, बघा तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शिवमंदिरात रात्री जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावल्याने सुद्धा आपल्याला खूप छान अनुभव बघायला मिळतो. आणि तिथे दिवा लावल्यानंतर ओम रुद्राय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे आपण बघा महादेवाची सेवा करण्यासाठी योग्य काळ मानला जातो तो म्हणजे प्रदोष काळ. तर प्रदोष काळामध्ये तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि महादेवाच्या मंदिरात जाताना कधीही आपल्या घरातील एक तांब्या पाणी घेऊन जायचं. आपल्या घरातील पाणी नेल्यामुळे काय होतं की पितृदोष असेल, काही दोष आपल्या मागे इडापिडा असेल तर ती त्या पाण्यासोबत येते आणि शिवलिंगावर अर्पण केल्यामुळे आपले ते जे सगळे दोष असतात ते कमी होतात असं म्हटलं जातं. त्यामुळे रोज जरी शक्य नसेल तर पौर्णिमा, सोमवार या दिवशी किंवा ज्या दिवशी प्रदोष असतो त्या दिवशी तरी आपल्या घरातलं पाणी घेऊन जाऊन ते शिवलिंगावरती अर्पण करायचं. तुमच्याकडे बेलपत्र असेल तर बेलपत्र अर्पण करायचं, पांढरं फूल असेल तर पांढरं फूल अर्पण करायचं आणि ओम रुद्राय नमः ओम रुद्राय नमः कमीत कमी 11 वेळा या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे.
त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरी माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यावर कुंकुमार्चन करायचं आहे. माता लक्ष्मीचा फोटो नसेल, मूर्ती नसेल तर आपल्या कुलदेवीचा टाक असतो, फोटो असतो किंवा मूर्ती असते तर त्यावर कुंकुमार्चन करायचं आहे. आणि श्रीयंत्र असेल तर आवर्जून श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचबरोबर कमळगट्ट्याच्या माळीवर 108 वेळा म्हणजेच 101 माळ तुम्हाला कमलात्मक मंत्राचा जप करायचा आहे. कमलात्मक मंत्र कोणता? ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. त्याचबरोबर कोणत्याही पौर्णिमेपासून 21 पौर्णिमा तुम्ही सत्यनारायणाचं व्रत करू शकता. बघा, याचे तुम्हाला खूप छान अनुभव येतील. अगदी तुमचे 2 ते 3 सत्यनारायण झाले ना की याच्यामध्येच तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल आणि यानंतर तुम्ही कधीही ही जी सेवा आहे ती स्किप करणार नाही, कधीच सोडणार नाही. एवढे चांगले तुम्हाला याचे अनुभव येतील. त्याचबरोबर जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे, कोणत्याही शुभ कामाला जाताना, जसं की नोकरीसाठी जात असाल, इंटरव्ह्यूसाठी जात असाल, एखाद्या डीलसाठी जात असाल, एक्झामसाठी जात असाल तर ते कुंकू आपल्या कपाळी लावावं. जसं की मुलगा मुलगी बघायला जात असेल, मुलगी मुलगा बघायला जात असेल, कोणत्याही शुभ कामाला त्यावेळेला ते जे कुंकू आहे ते आपण आपल्या कपाळी टीका लावायचा. तर तसं तुम्हाला आवडत नसेल तर एखाद्या पुडीमध्ये बांधून ते आपल्या खिशामध्ये जवळ ठेवायचं. यामुळे त्या कामामध्ये सक्सेस मिळण्याचे जे चान्सेस आहेत ते वाढतात आणि हमखास त्या कामामध्ये आपल्याला यश मिळतं असं म्हटलं जातं. त्यामुळे आवर्जून कुंकुमार्चन केलेल्या कुंकवाचा असा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर सगळ्या सेवा करताना आपल्या कुलदेवीला मात्र विसरायचं नाहीये. तुम्हाला जर शक्य असेल तर प्रत्येक पौर्णिमा तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करू शकता. एक पाठ म्हणजे काय की दुर्गा सप्तशतीमध्ये 13 अध्याय आहेत, तर एकाच जागेवर बसून एकाच वेळी दुर्गा सप्तशतीचं संपूर्ण पहिल्या अध्यायापासून ते 13व्या अध्यायापर्यंत पठण करायचं आहे. कुलदेवी समोर कुलदेवीसाठी एक तुपाचं निरंजन लावायचं आहे आणि ही जी सेवा आहे दुर्गा सप्तशतीची ती करायची आहे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीला तुम्हाला जर शक्य झालं, उपलब्ध झालं तर प्रत्येक पौर्णिमेला गजरा किंवा हार, जे आपण मोगऱ्याचा गजरा किंवा वेणी म्हणतो ना, वेणी आपण शेवंतीच्या फुलाची वेणी असते बघा, ती मिळाली तर ती आवर्जून अर्पण करायची. त्याचबरोबर तांबूल सुद्धा अर्पण करायचं. पानाचा विडा जेव्हा आपण कुटतो तेव्हा त्याला तांबूल म्हटलं जातं. तर तुम्हाला तांबूल शक्य असेल तर तांबूल किंवा पानाचा विडा अर्पण केला तरीही चालेल. आणि दुसऱ्या दिवशी तो पानाचा विडा घरातील कोणत्याही मंडळींनी खायचा आहे. तर हे असे छोटे छोटे उपाय आहेत जे पौर्णिमेच्या दिवशी आपण करू शकतो. कारण बरेच जण वर्किंग असतात बघा, खूप साऱ्या कमेंट येतात की रोज आम्हाला सेवा करणं, उपाय करणं शक्य होत नाही. तर किमान महिन्यातून एक वेळा पौर्णिमेच्या दिवशी यातील जो कोणता उपाय तुम्हाला वाटेल की हा उपाय माझ्यासाठी आहे आणि मी हे कंटिन्युटीमध्ये करू शकते, तर आवर्जून तो उपाय जो आहे तुम्ही कोणत्याही पौर्णिमेपासून 21 पौर्णिमा तुम्ही करा, खूप चांगले अनुभव तुम्हाला बघायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.